अजून त्याने टर्न मारला नाही.
ढाकेफळ.
आपण जरा दोन पाऊल
म्हणलं का?
नाही.
विडा तुमार्पितो सर्वज्ञ shri chakradhar swami की जय. ढाकेफळ येथील अवस्थान स्थान. ढाकेफळ श्री क्षेत्र भोजनता, भोजनता स्थान आपण पाहतोय. ढाकेफळ येथील भोजनता स्थान ढाकेफळ. मज दिनाचे कोटी दंडवत प्रभुरे करुणा करा. अनाथ मी अपराधी देवा स्वामी चक्रधरा. मज दिनाचे कोटी दंडवत. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. मंडळी, आज आपण श्री क्षेत्र ढाकेफळ हे स्थान वंदन करणार आहोत. या स्थानाची लीळासुद्धा श्रवण करणार आहोत. ढाकेफळ, तालुका अंबड, जिल्हा जालना. ढाकेफळ हे गाव अंबड पार्थी मार्गावर घनसांगवी गावापासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. अंबड ते घनसांगवी 25 किलोमीटर अंतर. जालना ते घनसांगवी गुरुपिंपरी मार्गे 25 किलोमीटर आहे व अंबड मार्गे 54 किलोमीटर ढाकेफळ हे स्थान आहे.
रामसगाववरून तीर्थपुरी घनसांगवी मार्गे ढाकेफळला जाता येते. हे अंतर 29 किलोमीटर अंतर आहे. ढाकेफळला एकूण सर्वज्ञ shri chakradhar swami चरणांकित 3 स्थाने आहेत. ढाकेफळला आहेरमलगड तेथे आसनस्थान आहे. गावामध्ये ढाकेफळला वसतिस्थान आहे, तसेच भोजनता स्थानसुद्धा आहे. गावाच्या नैऋत्येस 1 किलोमीटर अंतरावर माणिकदंडी आसनस्थान असे स्थाने या ढाकेफळ या गावी आपल्याला स्थानवंदन करण्यासाठी मिळतात. तर मंडळी, आता आपण या स्थानांची लीळा श्रवण करूया. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात करडगाववरून आहेरमलला आले होते. त्यांना येथे थोडा वेळ आसन झालेले स्थान आहे. हे स्थान म्हणजे डोंगरावर पूर्वाभिमुख देवळात आहे. वसतिस्थान हे स्थान गावाच्या दक्षिण विभागी उत्तराभिमुख धाव्यातील स्थान निर्देशरहित आहे. गावातील वसतिस्थान म्हणजे सर्वज्ञ shri chakradhar swami आहेरमलवरून ढाकेफळला आले होते. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य झालेले आहे. तिसरे स्थान म्हणजे भोजनता स्थान. या स्थानावर सर्वज्ञांचे भोजन झालेले आहे. माणिकदंडी आसनस्थान हे स्थान गावाच्या नैऋत्येस 1 किलोमीटर अंतरावर आहे. रामसगाव रस्त्याच्या पूर्व बाजूस पूर्वाभिमुख हे देऊळ आहे. ढाकेफळवरून स्वामी रामसगावला जाताना या स्थानावर आलेले होते. तर मंडळी, अशा तऱ्हेने ढाकेफळची ही स्थाने व या स्थानांची लीळा आपण श्रवण केलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सोबतच आपल्या अच्युत गोत्रीय परिवारामध्ये पाठवायला विसरू नका. मंडळी, तुमचा सपोर्ट आमच्या चॅनलला असणे अतिशय आवश्यक आहे. तुमच्या सपोर्टमुळेच आमच्या चॅनलची ग्रोथ होते. परत तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ स्थानवंदन करून तुम्हाला दर्शन घडवण्याची इच्छा जागृत होते. त्यामुळे तुमचा सपोर्ट असणे अतिशय आवश्यक आहे. कॉमेंट्समध्ये दंडवत प्रणाम लिहायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत पुन्हा तुम्हा सर्वांना परमार्ग सेवक राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.